नाही, काय आहे, त्या 8 पैकी साधारण 4 उमेदवार म्हणजे 4 सीटवर आमचे उमेदवार होते आणि एकेकाला त्यांनी 20 लाख रुपये तिथं असे दिलेत अशी चर्चा लोकांमध्ये आहे. आमचे उमेदवार सगळे सामान्य घरातले आहेत, सगळे कष्ट करणारे उमेदवार आहेत. त्यांच्या 10 वर्ष जर त्यांनी काम केलं तरी 20 लाख रुपये त्यांना कमवता येणार नाही. एवढं सहज ते येतात, 20 लाख 25 लाख जो काय आकडा असेल तो देऊन ते तिथं या 4 लोकांना त्यांनी फोडलं. त्यापैकी एक आणि दोन, एक दोन उमेदवार नवीनच आमच्याकडे आलेले, ते पूर्वी पक्षामध्ये नव्हते, पक्षाचं काम ते करत नव्हते. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जर आम्हाला संधी दिली तर मग आम्ही चांगलं काम करून दाखवू. आम्हाला वाटलं आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू, ते चांगलं काम करतील. आणि बरेच लोक मुद्दामून असं हे करण्यासाठी पण येतात, कारण ही सवय बारामतीकरांना आता 30-35 वर्षापासून सत्ताधारी पक्षांनी लावलेली आहे. बारामतीकरांना म्हणजे उमेदवारांना, जे कोण तिथं कॅन्डिडेट म्हणून इच्छुक असतं त्यांना. दुसरं म्हणजे एकतर पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला, दुसरं हे
असं नाही बरं का, लोकशाही प्रक्रियेमध्ये अंतिम सत्ता ही जनतेच्या हातात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जेव्हा आपण या प्रक्रियेकडे पाहतो तेव्हा आमच्यावर आरोप काय आहे की असं लोकात चर्चा आहे. हां, म्हणजे त्यांनी एक वाक्य जपून वापरले आणि स्वतःवर माझ्या माहितीप्रमाणे ते येऊन दिलेलं नाही. काय आहे की लोकात चर्चा आहे. माझं म्हणणं आहे, चला आपण त्याचा सोक्षमोक्ष लावू, कुणाच्या चर्चा आहे. आपण जर बिनविरोध झालेली जी यादी पाहिली तर सगळ्यात पहिला उमेदवार बिनविरोध झालाय प्रभाग नंबर 2 मधला. कोण झालंय? अनुप्रिता ताबे डांगे. त्यांच्या विरोधात एकही फॉर्म नव्हता, बरोबर आहे, कुणाचाच नव्हता. मग यांचा होता का? कुणाला 20 लाख रुपये दिले त्यांना पहिले विचारलं पाहिजे. दुसरा प्रभाग 5 नंबर तो जळोजीचा आहे, किशोर मासाळ त्या ठिकाणी बिनविरोध झाले. किशोर मासाळांच्या विरोधात गणेश मासाळ हा एकमेव फॉर्म होता की जो त्याचा नातेवाईक आहे, त्यांनी विड्रॉल केला. खाली आला आपण 6मध्ये आमच्या बांदलताई आहेत आणि अभिजित जाधव आहे, त्यांच्या दोन्ही ठिकाणी उमेदवारच नव्हते. कुणाचे जे आरोप करतात ना त्यांचा एबी फॉर्म होता का पाहिला तर नाही. त्याच्यानंतर आपण पुढं जर आलं तर आपण बघतो की प्रभाग क्रमांक 8 आमच्या श्वेता नाळे त्या ठिकाणी आलेले आहेत, तिथं एकच उमेदवार राहिला होता, तो त्यांच्या नातेसंबंधातला होता, त्यांनी विड्रॉल त्या ठिकाणी केला. नंतर आपण शर्मिलाताई ढवाण यांच्या विरोधामध्ये अमर महाडिक माझे जावई त्यांच्या नात्यातला फॉर्म होता, महाडिकताईंनी त्यांनी तो काढला. त्याच्यानंतर आपण अश्विनीताई सातव त्यांच्या विरोधातला फॉर्म होता, त्यांनी तो काढला. आणि आफरीन बाबू, मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही एबी फॉर्म दिलेल्या किती लोकांचे फॉर्म निघाले हे एकदा तुम्ही स्पष्ट करा. आणि जे आरोप करतात ना किंवा पब्लिकने म्हटलं की 20 लाख रुपये दिले, माझं म्हणणं आहे अफिडेविट करा आणि पोलीस केस.